बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. लोणंदच्या डोंगर ग्रुपनं तारकर्लीच्या समुद्रात तीनशे एकवीस फूट तिरंगा ध्वज फडकावलाय आणि साजरा केलाय vijay diwas. भारताच्या सैन्यानं पाकिस्तान सैन्याला धूळ चारून पाकिस्तानपासून बांगलादेश स्वतंत्र केल्याची घटना सोळा डिसेंबरला घडली होती. त्याला पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. त्याचं औचित्य साधून लोणंद इथल्या श्री भैरवनाथ डोंगर ग्रुपच्या एक्केचाळीस सदस्यांनी सिंधुदुर्ग किल्ल्याच्या साक्षीनं समुद्रात ध्वज उभारलाय. हा ध्वज उभारून भारतीय सैन्याच्या शौर्याला आगळा वेगळा सलाम करण्यात आलाय. पाण्यामध्ये कोणत्याही देशाचा तीनशे एकवीस फूट लांब एवढा मोठा ध्वज फडकावण्याची बहुधा ही पहिलीच वेळ आहे. यावेळी भारत माता की जय, वंदे मातरम या जयघोषानं तारकर्ली मालवणचा समुद्र किनारा दणाणून गेला होता. भारतानं पाकला एकाहत्तरच्या युद्धात धूळ चारली होती. या विजय दिवसाला आज पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्तानं नवी दिल्लीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते चार स्वर्णिम विजय मशाल प्रज्वलित करण्यात येणार आहेत. नवी दिल्लीमध्ये हा कार्यक्रम सुरू आहे. चार स्वर्णिम मशाल प्रज्वलित केल्या जातील.
Detachment based in Srinagar for the air defense of the valley against Pakistan attacks. Right from the beginning of hostilities between India and Pakistan,
किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी असलेल्या जुन्नर बस स्थानकापुढे लावलेला एक फ्लेक्स सध्या मोठा चर्चेचा विषय झालाय. सोशल मीडियामध्ये या फ्लेक्सची जोरदारच चर्चा रंगते आणि येणारे जाणारे थांबून थांबून तोंडात बोटं घालून या फ्लेक्सकडे बघतायत. असं खास जुन्नरी शैलीत म्हणत आपला फोटो यात आहे का याचाही उत्सुकतेनं शोध घेत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे तत्कालीन माजी पुणे जिल्हा परिषद अध्यक्ष आणि विद्यमान शिवसेनेचे जिल्हा परिषद सदस्य देवराम लांडे यांच्या मुलाचा म्हणजेच अमोल लांडे यांचा नुकताच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मुंबईत शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश झाला आणि त्यांच्यावर महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या सरचिटणीस पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. याच्यासाठी आपली ओळख आणि पक्षनिष्ठा दाखवण्याकरता या बहादरानं भर चौकात एकशे पंचवीस फूट लांब आणि बावीस फूट उंच असा तब्बल दोन हजार सातशे पन्नास स्क्वेअर फुटाचा बॅनर लावलेला आहे.
प्रसिद्धीसाठी कोण काय करेल याचा काहीच नेम नाही आहे आणि अशाच पद्धतीने फ्लेक्सबाजीमधून एका कार्यकर्त्यानं आपल्यावर असलेली अनेक आपल्या मित्रांची निष्ठा कशी आहे हे दाखवण्यासाठी हा एक प्रयोग केलेला आहे. किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी आपण जुन्नरमध्ये आहोत आणि राष्ट्रवादीच्या एका कार्यकर्त्याने अशा पद्धतीने फ्लेक्सबाजी केलेली आहे. साधारण हा जर फ्लेक्सची रुंदी जर पाहिली, लांबी जर पाहिली तर सव्वाशे फूट लांब आहे आणि या सगळ्या फ्लेक्सवरती साधारण साडेसहा हजार फोटो आहेत. रस्त्याने जाणारी जी काही माणसं आहेत, महिला आहेत, शालेय विद्यार्थी आहेत, प्रत्येकजण आपला फोटो या चौकटीमध्ये किंवा या बॅनरवरती आहे का हे पाहण्यासाठी उत्सुक असतो. अलीकडच्या काळामध्ये राजकारणामध्ये आपली निष्ठा असेल किंवा आपलं कार्यकर्त्यावर असलेलं प्रेम असेल हे सगळं दाखवण्यासाठी अनेक ठिकाणी फ्लेक्सबाजी केली जाते, छोट्या खेड्यापासून तर राज्यभरातल्या मोठ्या मोठ्या शहरांपर्यंत. आणि फ्लेक्स लावण्याला किती उंची असावी, लांबी असावी याचं काहीच गणित आता अलीकडे राहिलेलं नाही. आपल्यावरती असलेली सगळी निष्ठा दाखवण्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्याचा हा एक खटाटोप असतो. अशाच पद्धतीने या ठिकाणी सगळे साडेसहा हजार फोटो लावलेले आहेत आणि प्रत्येकजण आपापला फोटो या फ्लेक्सवरती कुठे आहे का हे पाहण्याचाही प्रयत्न करतोय. अशा पद्धतीने प्रसिद्धीचा हा हवयास कशा पद्धतीने ग्रामीण भागामध्ये सुद्धा दिसून येतोय हेच याचं एक बोलकं उदाहरण आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट स्मिता शिंदेसह Raichand Shinde, news eighteen Lokmat, Junnar, Pune.
नाशिकमधील नागरिकांना सुखद वातावरण सध्या अनुभवायला मिळतं आहे. दाट धुकं आणि थंडीचा आनंद घेत अनेकांनी मॉर्निंग वॉकसाठी गर्दी केल्याचं पाहायला मिळत आहे. गोदावरी आणि आजूबाजूचा परिसर धुक्यात हरवून गेलेला पाहायला मिळतोय. गेल्या दोन दिवसांपासून रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड आणि परिसरात चांगलीच थंडी पडतीये. दाट धुक्याची अक्षरशः चादर पसरली आहे. मुंबई गोवा महामार्ग तर दाट धुक्यानं पूर्णपणे झाकून गेला आहे. दहा फूट अंतरावरचं सुद्धा दिसत नाहीये, इतकं धुकं पाहायला मिळत आहे. मुंबई गोवा महामार्गावरची सगळी वाहनं या गाडीच्या हेडलाईट आणि पार्किंग लाईटमुळे धीम्या धीम्या गतीनं पुढे पुढे वाहनं चालवतायत. निसर्गानं नटलेल्या खेडमधल्या मुंबई गोवा महामार्गाच्या भोस्ते घाटात तर दाट धुकं पसरलेलं आहे. तिथलीच दृश्य आम्ही टिपली आहेत. त्यातून डोंगर कपारीतून डोकावणारी सकाळची सोनेरी सूर्यकिरण, हा नजारा तर वा वा क्या बात आहे, अक्षरशः नेत्र सुखद असा आहे. सुखावणारी दृश्य होती. या दृश्यांचा एक छोटासा ब्रेक पुन्हा पहा फक्त News eighteen Lokmat.